मी सूरज सर तुमचं ICan Training Instituteच्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा सहर्ष असं स्वागत करत आहे. ई काउन्सिलिंगची प्रोसेस सर्व पालकांनी केलेली असेल, म्हणजे ई काउन्सिलिंग प्रोसेस रजिस्ट्रेशन हे सर्व पालकांनी केलेलं असेल. सो ते केल्यानंतरनं आता तुम्हाला एक मेसेज, टेक्स्ट मेसेज येत आहे तुमच्या मोबाईलवरती की तुम्ही जी पर्सनल डिटेल्स आहेत त्या तुम्ही चेंज करू शकता. मग त्या कोणत्या डिटेल्स तुम्ही चेंज करू शकता, तर त्याचा हा व्हिडिओ आहे. पालकांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ICan Training Instituteच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. सो आपण सुरू करूयात. सर्वप्रथम तुम्ही ज्यावेळेस ई काउन्सिलिंग प्रोसेसचं रजिस्ट्रेशन केलं, रजिस्ट्रेशननंतरनं तुम्ही ज्या ठिकाणी युजर नेम पासवर्ड टाकून लॉग इन केलं आहे तीच सेम वेबसाईट इथं असणार आहे. ती वेबसाईट देखील चॅनलला मी देईल. सो ती वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला युजर नेम पासवर्ड टाकायचा आहे. आता ज्यांनी ई काउन्सिलिंग प्रोसेसचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे तेच पालक हे करू शकतात, दुसरे पालक करू शकत नाहीत. ओके, सो त्यासाठी इथं युजर नेम पासवर्ड आणि कॅप्चा टाकायचा आहे, ते मी टाकतो आणि लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर ज्या विद्यार्थ्याचं लॉग इन आहे ते नाव समोर दिसणार आहे आणि इथं तुमच्या लेफ्ट बाजूला मेनू ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये करेक्शन विंडो ही नवीन एक मेनू दिलेला आहे, करेक्शन विंडो, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला फक्त तुमच्या personal details for AISSEE हा जो ऑप्शन आहे, म्हणजे या साईडचा ऑप्शन, याच ठिकाणी तुम्ही फक्त करेक्शन करू शकता. अदरवाईज दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी तुम्ही करेक्शन करू शकत नाही. म्हणजे ह्यामध्ये करेक्शन काय काय करता येते, कॅटेगरी, जेंडर आणि डोमासाईल, ह्याच गोष्टी तुम्ही चेंज करू शकता. त्याचबरोबर इथं डिक्लरेशन बॉक्स आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत की एकदा जर तुम्ही ह्यामध्ये चेंज केला तर परत चेंज करता येत नाही. This is one time activity to undertaken by you. Okay, so यामुळे हे चेंज करत असताना फक्त तीन गोष्टी चेंज होणार आहेत, कॅटेगरी, जेंडर आणि डोमासाईल. हे चेंज झाल्यानंतर तुम्हाला इथे ह्या डिक्लेरेशन बॉक्सवरती क्लिक करायचं आणि सबमिट करायचं आहे. ज्यांना याच्यामध्ये चेंज करायचं नसेल त्यांनी कुठलीही ॲक्टिव्हिटी करायची नाही. एवढंच फक्त हे चेंज करण्यासाठी तुम्हाला मेसेज आलेला आहे. ओके, सो पालकांना जर चेंज करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने, जर तुमच्याकडनं चुकून झालेला असेल फॉर्म भरत असताना किंवा बाकीच्या वेळेस ई काउन्सिलिंगच्या प्रोसेसच्या रजिस्ट्रेशनच्या वेळेस जर चूक झालेली असेल कॅटेगरीमध्ये, जेंडरमध्ये किंवा डोमासाईलमध्ये चुकून वेगळं सिलेक्ट झालेलं असेल तर तुम्ही इथं त्या ठिकाणी चेंज करू शकता. इथं दिलेलं आहे the default personal details are registered by you during the All India Sainik School registration by NTA's portal is shown above. You can choose to change this detail. Please read below mention details carefully. म्हणजे ह्या ज्या डिटेल्स आहेत त्या तुम्ही ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केलं होतं ऑल इंडिया सैनिक स्कूलचं त्याच वेळेस तुम्ही फिल केल्या होत्या. जर एकदा चेंज केल्या तर ते परत चेंज करता येणार नाही. त्याचं हे डिक्लरेशन आहे. Okay, if you wish to change your personal details shown above, please make a change above through drop down menu and thereafter please click On the declaration box on left, thereafter click on the submit button on right. Okay, so त्याच्यामुळे काळजीपूर्वक ह्या तुम्ही गोष्टी चेंज करायच्या, जर करायच्या असतील तर, चुकलेलं असेल तरच करायचं आहे. ओके, सो अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी ICan Training Instituteच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.